जेव्हा अनेक गावे पाण्याखाली गेले, जेव्हा घरे वाहून गेली, तेव्हा काही लहान हात पुढे सरसावले मदतीसाठी. मदत करा, मदत करा, पूरग्रस्तासाठी मदत करा, असं मदतीचं आवाहन करीत जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी देखील सरसावले. लोहारा तालुक्यातील बेलवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील या चिमुकल्यांनी दाखवली एक मोठी माणुसकी. मराठवाड्यासह आपला धाराशिव जिल्हा महापुरामुळे होरपळलेल्या कुटुंबासाठी या मुलांनी त्यांच्या खाऊचे पैसे देखील दान केले. जिल्हा परिषद शाळेकडून या काढण्यात आलेल्या फेरीत शिक्षक, पालक, गावकरी सगळे सहभागी झाले होते. एकच भावना, फुल ना फुलाची पाकळी, पण तीही कर्तव्य समजून दिली. बंधुभाव वाढवण्यासाठी जाती धर्माच्या भिंती गळून पडाव्यात म्हणूनच अशा उपक्रमाची गरज आहे. या चिमुकल्यांनी शिकवलं, मदतीसाठी वयाचं बंधन नसतं, मन मोठं असावं लागतं. आज त्यांनी मदतीचा हात दिला, उद्या तेच समाजाचे आधारस्तंभ ठरतील. यज्ञा महेश केदार आणि त्यांच्या छोट्या मित्रांनी आईबाबांनी दिलेले खाऊचे पैसे त्यांनी पूरग्रस्तासाठी मदत केली. ते लहान असले तरी हृदय मात्र मोठं. त्यांच्या मदतीने खूप मोठा फरक पडला असेल का? शक्यतो नाही, पण त्यांच्या भावना त्या अमूल्य होत्या. जर लहान चिमुकल्यांना हे शक्य आहे तर आपण काय करत आहोत? चला तर मग आपणही या पूरग्रस्ताच्या मदतीला धावूया. प्रत्येकाने जर विचार केला तर नक्कीच पूरग्रस्तांच्या थोड्याफार व्यथा, त्यांच्या अडचणी, त्यांच्या समस्या थोड्याफार सुटू शकतात. परंतु गरज आहे पुढे येण्याची.
नमस्कार. मराठवाड्यात यावर्षी खूप पाऊस झाला. अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली. शेते पाण्याखाली गेली, घरे वाहून गेली. अशा या परिस्थिती अशा या परिस्थितीत या पूरग्रस्तांना मदत म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलवाडी आम्ही विद्यार्थी मदत फेरी काढत आहोत.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलवाडी या शाळेतर्फे मराठवाड्यामध्ये जो पावसाचा हाहाकार माजलेला आहे, यामध्ये अनेक कुटुंब अनेक शाळा, अनेक गाव या सर्व ठिकाणी पूरस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक सामाजिक बांधिलकी म्हणून या शाळेनं आज या चिमुकल्याने मदत फेरी काढलेली आहे. शाळेचं काम गुणवत्तापूर्ण शिक्षण हेच नसून मुलामध्ये चांगले संस्कार निर्माण करणं, त्यांच्यामध्ये सामाजिक बांधिलकी तयार करणं, त्याचबरोबर आपण कोणाचं तरी काहीतरी देणं लागतो हा विश्वास त्यांच्यामध्ये निर्माण करणं आणि मदतीचा हात पुढं करणं, यासाठी या सर्व भावनेतून आज या चिमुकल्याने बेलवाडी गावातून मदत फेरी काढलेली आहे आणि याला नागरिकांनी जो प्रतिसाद दिला तो खूप चांगला आहे. यातून मुलाच्या अंगी चांगले गुण निर्माण होतील हा विश्वास आहे आणि आजची जी मदत फेरी झाली या माध्यमातून आम्ही पूरग्रस्तांना मदत करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार. सतत दुष्काळाला तोंड देणारा मराठवाडा आज पूर्णपणे पाण्याने वेढलेला आहे आणि या परिस्थितीत अनेकांची घरं, शेती ही पाण्यात गेलेली आहे आणि फुल ना फुलाची पाकळी मदत म्हणून करावी हे भान ठेवून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलवाडी येथील विद्यार्थ्यांनी आज गावातून फेरी काढली आणि नागरिका नागरिकांकडून सढळ हाताने मदत पण झाली आणि अशा प्रकारे एक सामाजिक बांधिलकी म्हणून शाळेने हा उपक्रम घेतलेला आहे.
पूरग्रस्तांना शासनाने, विविध सामाजिक संस्थांनी, दानशूर व्यक्तींनी खूप म मदत केली, पण सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही विद्यार्थ्यांनी यात खारीचा वाटा उचलला. यासाठी गावातून फेरी काढून पूरग्रस्तांसाठी मदत जमा करत आहोत.
या मदत फेरीत मुख्याध्यापक राजेंद्र माळोदकर, शिक्षक विकास घोडके, सोनाली जगताप तसेच राजकुमार क्षीरसागर, तानाजी पाटील, किसन कदम, लक्ष्मण जाधव, छाया जाधव, बबिता शिंदेसह विद्यार्थी, ग्रामस्थांनी या मदत फेरीत सहभाग घेतला होता. सदरील रक्कम लवकरच पूरग्रस्तांना देण्यात येईल असे मुख्याध्यापकांनी याप्रसंगी सांगितले.